चलो सर्वांना गुड मॉर्निंग. ओके, काल आपण काँग्रेस संघटनाची जी स्थापना आहे त्या संबंधीचे PYQ बघून घेतले. आज आपण बंगालची फाळणी संदर्भात जे जे PYQ आहेत ते पाहून घेऊया. ठीक आहे, काय आहे बंगालची फाळणीमध्ये? वर्ष कुठून कुठपर्यंत बघितले होते आपण? 1905 पासून तर 1911 पर्यंत. ओके, कोणते कोणते व्हाईसरॉय आहेत त्याच्यामध्ये? व्हाईसरॉय कोणकोणते आहेत? पंचम जॉर्ज व्हाईसरॉय नाही. बंगालच्या फाळणीशी संबंधित कोण कोण आहे? लॉर्ड कर्जन आणि हार्डिंग्स यांची भूमिका महत्वाची आहे. ठीक आहे, कुठला दिवस आपण बंगालच्या फाळणीचा ब्लॅक डे सेलिब्रेट करतो? 16 ऑक्टोबर. 16 ऑक्टोबरचा अजून एक वैशिष्ट्य आहे. कुठला दिन साजरा करतो 16 ऑक्टोबर? जागतिक अन्न सुरक्षा दिन. ओके, बंगालची फाळणी. ठीक आहे, स्टार्ट करू इथून. पंजाब आणि बंगालच्या फाळणीच्या वेळी सीमा आयोगाचे चेअरमन कोण होते? ओके, ही पंजाबची फाळणी आहे आपली. आता भारत आणि पाकिस्तान असे दोन राष्ट्र निर्माण केले होते आपण. मग ही जी पंजाबची फाळणी आहे आणि बंगालच्या फाळणीच्या वेळी जे एक बाउंड्री कमिशन आहे, ज्याला आपण सीमा आयोग म्हणतो, बाउंड्री कमिशन, त्यावेळेस बाउंड्री कमिशनचे चेअरमन कोण होते? काय वाटतं तुम्हाला कोण आहे? सर सिरिल रँडक्लिफ. भारत आणि पाकिस्तानची जी विभागणी आहे, म्हणजे दोन पंजाब आहेत आपल्याकडे, भारतामध्ये एक पंजाब आहे आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा एक पंजाब आहे. म्हणजे इकडे पंजाबची फाळणी आणि तिकडे बंगालची फाळणी, या फाळणीचे जे सीमा आयोग आहेत याचे चेअरमन कोण होते? रँडक्लिफ. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान रँडक्लिफ रेषा आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे पंजाबचं विभाजन, पंजाब, पश्चिम पंजाब आणि पूर्व पंजाब. क्लिअर? पश्चिम पंजाब कोणाकडे गेलं? पाकिस्तानमध्ये. आणि जे भारतामध्ये आहे त्याला आपण पूर्व पंजाब म्हणतो. तसंच बंगालचं विभाजन, ओके, पश्चिम बंगाल आणि पूर्व बंगाल, तो जो बंगाल गेला तो. क्लिअर? त्याचा आन्सर आहे 1.
रॅमसे मॅकडोनाल्ड, माउंट बॅटन ही नावं ऐकलीत तुम्ही? हे ब्रिटनचे प्रधानमंत्री होते 1932 मध्ये. राऊंड टेबल कॉन्फरन्स यांनी जातीय निवाडा घोषित केलाय, बघितलं. माउंट बॅटनची एक प्लॅन आहे 3 जून 1947, ज्याला डिकी बर्ड प्लॅन म्हणून सुद्धा ओळखलं जातं, माउंट बॅटन. ओके, भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीची जी योजना आहे त्याला माउंट बॅटन योजना म्हणतात. त्याला उत्तर आहे एक तुमचं. 16 ऑक्टोबर 1905 हा दिवस कोणता दिवस साजरा केला जातो? कुठला आहे? शोक दिवस. ओके, आणि हा शोक दिवस बंगालमध्ये काळा दिवस साजरा करतात, बरोबर ना? 16 ऑक्टोबर. आणि कॅन्सलची डेट काय असेल 1911ची? 12 डिसेंबर. या दोन्ही डेट लक्षात ठेवा. क्लिअर? राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? राष्ट्रीय शिक्षण परिषद. ओके, काय आहे? नॅशनल शिक्षण परिषद. ओके, 15 ऑगस्ट 1906 ही तारीख लक्षात ठेवा. सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून पाकिस्तानात त्याचा समावेश करावा अशी सूचना कोणी केली होती? कोण आहेत? सर मोहम्मद सादुल्ला खान. ठीक आहे. महात्मा गांधींपूर्वी स्वदेशीचा पुरस्कार बघा 40-50 वा अगोदर खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केला होता? एक गणेश वासुदेव जोशी आहेत आणि दुसरे वासुदेव बळवंत फडके. ओके, अ आणि ब बरोबर. स्वातंत्र्याच्या पुरस्कर्त्यामध्ये हे लोक आपल्याला पाहायला मिळतात का? यांचं समाज सुधारणा चळवळीमधलं योगदान आहे, दादोबा पांडुरंग आणि आत्माराम पांडुरंग. फक्त अ आणि ब. 1905 मध्ये यंग थीस्ट युनियन, मी आता तुम्हाला एक समाज सुधारक शिकवलंय, बरोबर? यंग थीस्ट युनियन किंवा अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? वी रा शिंदे. ओके, हे विचारलं जातं, अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची स्थापना कोणाद्वारे करण्यात आली होती? कोण आहेत? वीरा शिंदे. जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो, कोण म्हणायचं? जोसेफ मॅझिनी. ओके, स्वदेशासाठी मरतो तो काय होतो? चिरंजीव. ओके, बऱ्यापैकी लोकांनी या ठिकाणी वीर सावरकर हे उत्तर दिलं होतं, पण वीर सावरकर या ठिकाणी नाही, कारण जोसेफ मॅझिनींचीच प्रेरणा घेऊन वीर सावरकरांचं पुढे काम सुरू झालेलं होतं. वीर सावरकर यांच्यावर कोणाचा प्रभाव होता?
जोसेफ मॅझिनी. अजून एक त्यांचे गुरु कोण होते? शिवराम महादेव परांजपे. हे दोन लोक आपण गुरुमध्ये बघितले. ठीक आहे. विदा सावरकर यांनी 7 ऑक्टोबर 1905 रोजी पुण्यात परदेशी कापडाच्या मालाची होळी केली. त्यावेळेस कोणते स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते? 100% बरोबर. एक अजून कोण होते यांच्या सोबतीला? लोकमान्य टिळक. क्लिअर झालं? परदेशी मालाच्या काप जे काय असेल त्यांची होळी करणे. मुख्य उणीव म्हणजे यात मुसलमानांचा, विशेष करून मुसलमान शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवता आला नाही. आपण बंगालच्या फाळणीचा अभ्यास करतोय, त्याला काय आहे, त्याच्या विरुद्ध स्वदेशी चळवळ उभी केली. या स्वदेशी चळवळीमध्ये 1905 मध्ये कोणाचा पाठिंबा मिळवता आलेला नाही? मुसलमान शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळवता आलेला नाही. आणि एक मुसलमानांचं स्पेसिफिक बंड बघितलं आपण, मोपलांचा बंड 1921 मध्ये. क्लिअर आहे? कुठलं खरं नाही? ज्या दिवशी बंगालची फाळणी झाली त्या दिवशी बंगालमध्ये सर्वदूर लोकांनी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असं एकमेकांना राखी बांधली होती. त्याचा तिरस्कार आणि एक ऐक्यतेचा पुरस्कार. बंगालची फाळणी जी 1905 मध्ये लादली गेली ती 1920 मध्ये मागे घेतली का? कधी मागे घेतली आहे? 1911. काय आहे फक्त कोणतं खरं नाही तर बी हे खरं नाही. एक खरं आहे ना, हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता, बंगालच्या फाळणीमध्ये आपण शिकलो 1905. ओके, याने काय प्राप्त करायचं होतं? बिहार आणि ओरिसाच्या भागाचे बंगालपासून विलगीकरण, पूर्व बंगाल आणि आसामचा नवा प्रोव्हिन्स निर्माण करणे. ओके, या दोन्ही गोष्टी आहेत, फक्त एक बरोबर. काय प्राप्त करायचंय? आसामचा नवा प्रोव्हिन्स वगैरे निर्माण करणे, या गोष्टी याच्यामध्ये नाही. ठीक आहे. बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केलेली आहे? Lord Curzon. Okay, काँग्रेसच्या स्थापनेमागे हे आहेत. हे काय आहेत? डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स, खालसा करण्याचा सिद्धांत, डलहौसीबद्दल खूप काय माहिती आहे तुम्हाला. आणि रिपन कोण आहेत? लिबरल आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक होते. 1911 मध्ये बंगालची फाळणी रद्द करण्याची घोषणा कोणी केली होती? पंचम जॉर्ज. आणि ही घोषणा कोणत्या दरबारामध्ये वाचून दाखवली होती? दिल्लीचा दरबार. दिल्लीचा दरबारमध्ये घोषणा वाचून दाखवण्याचं काम कोणी केलंय? Lord Hardinge. Canning 1857च्या वेळेस होते. कोण आहे तिथं? Lord Hardinge. आणि 1911 मध्ये परत काय झालंय? आपली जी राजधानी आहे ती कलकत्तावरून दिल्लीला शिफ्ट करण्यात आलेली होती, पंचम जॉर्ज. ओके, लॉर्ड कर्जनने बंगालची फाळणी कशासाठी केली होती? काय कारण दिलं होतं त्यांनी? बंगालच्या फाळणीचं कारण दिलं होतं एक प्रशासनाच्या सोयीसाठी. राष्ट्रीय चळवळ दडपण्यासाठी केली आहे, आहे का? यस. जे ऐक्यता आहे ते दडपून टाकण्यासाठी केली. अन्य भाषिक प्रदेश बिहार ओरिसा वेगळा काढण्यासाठी, बरोबर, ही कारणं दिली जातात. पण ऍक्च्युली हे कारण होतं का त्याचं? हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडणं हे त्याचं कारण आहे. ओके, तिन्ही गोष्टी आहेत. न्यायमूर्ती रानडे यांनी हातमाग उद्योगाला प्रोत्साहन दिलेलं नाही, कारण न्यायमूर्ती रानडे यांचं म्हणणं असायचं की इंडस्ट्रियलायझेशन, ओके, प्रोत्साहन दिलेले नाही, हे बरोबर आहे ना? कारण यांचं म्हणणं होतं औद्योगिक क्रांती आली पाहिजे, इंडस्ट्रियलायझेशन. न्यायमूर्ती रानडे यांनी स्वदेशी चळवळीचा पुरस्कार केला, 100% बरोबर. ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत. ओके. स्वराज्य चळवळीत लोकमान्य टिळकांची पुढीलपैकी कोणत्या नावाने हेटाळणी केली जात असे? कोणाचे म्हणायचे? तेल्या तांबोळ्यांचे पुढारी. आणि लोकमान्य टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक आहेत, भारतीय असंतोषाचे जनक आहेत ही उपाधी कोणी दिली होती? लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोण ओळखायचं? उत्तर सांगा. भारतीय असंतोषाचे जनक आहेत लोकमान्य टिळक असं कोण म्हणायचं?
लेखक होते ते.
सांगितलंय मी नाव, सांग विशाल. चूक. लोकमान्य टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक आहेत असं कोण संबोधायचं त्यांना? ते तेला तांबोळ्यांचे पुढारी आहेत अशी त्यांची हेटाळणी केली जायची, हे आपल्याला क्लिअर आहे, बरोबर. लोकमान्य टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक आहेत असं कोण म्हणायचं? कोण म्हणायचं? आठवतंय नाव? ऑप्शन देऊ. 1 रॅनक्लिफ, 2 ऑस्टिन गॅरीबॉल्डी, 3 व्हॅलेंटाईन चिरोल, व्हॅलेंटाईन चिरोल आणि 4 जॉन वुडमॅन.
व्हॅलेंटाईन.
कोण म्हणायचं?
व्हॅलेंटाईन.
व्हॅलेंटाईन चिरोल हे लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखायचे. ओके, क्लिअर झालं. त्याच्यानंतर 4 नोव्हेंबर 1905 मध्ये स्थापन केलेल्या कार्ललाईत हे परिपत्रक आपण बघितलं होतं. कार्ललाईत हे परिपत्रक घ्या असं मी तुम्हाला सांगितलं होतं. कोणत्या संस्थेचा मुख्य उद्देश काय होतं?
कार्लाईल परिपत्रक काढण्यात आलं होतं एक, काढून टाकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणे. ओके, ह्या ज्या बंगालच्या फाळणीच्या विरुद्ध जे जे विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते, ज्यांनी घोषणा दिल्या होत्या, त्यांना काढून टाकण्यात आलं होतं. विरोधी संस्थेचा मुख्य उद्देश कोणता होता? स्थापन केलेल्या एक संस्था आहे, त्यांनी काय होतं की जे शिक्षक विद्यार्थी आहेत त्यांना शाळेमध्ये प्रवेश देणे. ओके, हे स्टेटमेंट लक्षात ठेवा, हे मी पॉइंटमध्ये लिहून दिलंय तुम्हाला की जे परिपत्रक आलं होतं कार्लाईलचं, त्याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना काढून टाकलं होतं. मग त्या काढून टाकलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ह्या गोष्टी आहेत. ओके, स्वदेशीच्या माध्यमातून. क्लिअर? याचं उत्तर आहे 2. ओके, बंगालच्या फाळणीवर आजपर्यंत एवढेच प्रश्न विचारलेले आहेत. ओके, बंगालची फाळणी 1905 आपली क्लिअर झाली. ठीक आहे, बघून घ्या परत आहे, भेटूया. Thank you. फक्त 13 मिनिटं लागले बाळा.